नमस्कार, मी अशोक मुरुमकर. आज आपण बोटिंग करत आहोत. पाहूयात आपण नेमके कसं उजनी धरण आज जवळून पाहण्याचा योग येणार आहे. ना ना तुम्हाला काय वाटतंय, कसं म्हणजे आज तुम्ही आज जवळून बोटिंग करणार आहेत, काय वाटतंय का तुम्हाला, सांगा ना.
अजून करायचं त्यावर आता काय सांगायचं, मग पुढे गेल्यानंतर कळेल ना.
होय ना, म्हणजे आनंद, भीती वाटते का? काय भोसले साहेब, तुम्हाला काय वाटतंय?
अतिशय चांगलं आणि छान वाटतंय.
हं.
हा उपक्रम पहिल्यांदाच राबविण्यात आलेला आहे.
हं, हं.
त्यामुळं या ठिकाणी रम्य वातावरणामध्ये पहिल्यांदाच आपण या ठिकाणी आनंद आनंदमय वातावरण फिरत आहे.
हं. हं.
मला आता चांगलं वाटतं या ठिकाणी.
हं.
वारंवार क्षण येणार नाही असा.
मामा आज काय माघारी येणार आहेत ना? <laughs> काय वाटतंय काय सांगा ना.
आता मग काय कुठं जाणार आहे?
अं?
काय चांगलं आहे, आनंद वाटतोय, मस्त आहे.
आनंद आहे ना?
सरांचं
काय नेमकं कसं वाटतंय तुम्हाला सांगा बरं.
एकदम छान. त्यातल्या त्यात पत्रकारांबरोबर असल्यामुळे एकदम छान वाटते.
तुम्ही काय नेहमीच बोटिंग केलेलं असेल इथं, पण आजचं काय वेगळं पण काय आहे आजचं नेमकं?
आजचं वेगळं म्हणजे नवीन माणसाबरोबर आहे.
हं. हं, हं.
नेहमी फॅमिली बरोबर, मित्रांबरोबर येतो.
हं.
आज पत्रकारांबरोबर आल्यामुळं वेगळा अनुभव आहे.
हं. डॉक्टर साहेब, तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
खूप मस्त वाटतंय.
हं, हं.
सगळे पत्रकार मित्र आपले असल्यामुळे एन्जॉय वाटते.
अहो, त्याच्यामध्ये लिंक आहे सगळं त्याच्यामध्ये.
हं, हं. याच्या आधी कधी तुम्ही इथं बोटिंग केलेलं आहे?
हो, खूप वेळा यांच्याबरोबर खूप वेळा.
हं, हं. सर, काय तुम्हाला काय वाटतंय?
पहिल्यांदाच प्रवास आहे.
हं.
मुळात पाणी हा आकर्षणाचा विषय असतो.
हं, हं.
पत्रकार बांधव आणि सगळ्यांबरोबर खूप छान वाटतं निसर्ग आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धरण जवळून पाहता पाहायला मिळणार आहे.
हं, हं, हं. हं, हं.
एक आनंददायी क्षण आहे.
सर, तुम्ही अ, तालुक्याचं म्हणजे सगळ्या तालुक्यातले जवळून कामं पाहिलेले आहेत. पर्यटन विकास आराखडा होणार आहे आणि अ, ह्याच भागात पर्यटन विकास आराखडा असणार आहे. त्याच्या आधी आपण ही फिरतोय, तुम्ही तुम्हाला काय वाटतंय नेमकं ते पर्यटन विकास आराखडा कसा असेल, त्यानंतरचा वेगळा आनंद काय तुम्ही सांगाल नेमकं?
पर्यटन विकास आराखड्याबद्दल आता प्रवीण मामाबरोबर माझी चर्चा झाली.
हं.
जवळपास एकशे नव्वद कोटी निधी त्याच्यासाठी राखीव ठेवलेला आहे.
हं, हं.
मग आम्ही बारकाईनं पाहिलं त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीवरती तो निधी खर्च केला जाणार आहे.
हं. हं.
मग आता हायवे एवढ्या जवळ आहे, पण हायवे पासून इथे यायला सध्या रस्ता व्यवस्थित नाही.
हं.
तर पर्यटन विकास आराखड्याखाली त्या रस्त्यासाठी तरतूद होणार आहे.
हं.
ते क्षेत्र उजनीच्या धरणासाठी अक्वायर केलेले, संपादित केलेलं, परंतु प्रत्यक्षात तिथं कधी पाणी येत नाही.
हं. हं. हं, हं.
ते क्षेत्र जे आहे आता त्या ठिकाणी नवीन नवीन आता रेस्टॉरंट असतील, मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण असेल, हे डेव्हलप केलं जाईल.
हं, हं. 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 हं.
त्याचा आनंद वेगळाच असणार आहे.
हं. आपण पाहू शकतो बोटिंगमध्ये कसं पाणी अं, म्हणजे फवारे सुरू आहेत अक्षरशः पाण्याचे. आणि हा हा क्षण अनुभवताना खूप आनंद होतोय. म्हणजे अरबी समुद्रामध्ये मुंबईत गेट ऑफ इंडियामध्ये जे आपण बोटिंग करतो तसाच आनंद या ठिकाणी आपण घेऊ शकतो. गोव्याला अनेक जण हाच आनंद घेण्यासाठी जातात. हा आनंद आपल्याला आपल्या उजनी धरणाच्या माध्यमातून घेता येतो आहे.
अं, मामा, मी तुम्हाला एक विचारतोय, हा पर्यटन विकास आराखडा होतोय, आमदार संजय मामा शिंदे यांच्या अं, प्रयत्नातून हा विकास आराखडा होतोय, तुम्ही कसं पाहताय त्याकडे नेमकं? आणि हा
कसं आहे, गेले सात आठ वर्षापासून मामा जिल्हा परिषदचे अध्यक्ष व्हायच्या अगोदरपासून मामांकडे दोन हजार अकरा दोन हजार बारा पासून बोट आहे.
हा हा हम्म,
मामाचं स्वप्न आहे की तालुका माढा तालुका असेल, करमाळा तालुका असेल, तिथून तेथील सर्वसामान्य लोकांना सुद्धा जे आनंद आपण घेतोय तोच आनंद सर्वसामान्य लोकांना घेता आला पाहिजे.
हम्म, हम्म,
आणि पर्यटनाच्या माध्यमातून इथले जे रहिवासी आहेत, उजनी धरणाच्या बॅकवॉटरच्या आजूबाजूला असणारे रहिवासी, त्यांना दोन पैसे उत्पन्न कसं वाढेल त्या दृष्टिकोनातून या आराखड्याकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघितलं.
हम्म, हम्म, हम्म. आपण पाहू शकतो उजनी जलाशय आहे, अथंग असा हा उजनी जलाशय आहे आणि अं, त्यामधला हा क्षण आहे. आपण पाहू शकतो की जे आता सध्या बोटचा स्पीड किती आहे, हा किती चाळीसचा स्पीड आहे, कितीच्या स्पीड पर्यंत जाऊ शकते? किती तुम्ही नेहमी असं फिरताय, अनेकांना घेऊन फिरताय, काय वाटतं काय तुम्हाला नेमकं, कसा आनंद घेताय? आपण पाहू शकतो पाठीमागे हे जे पाणी आहे कसं पाणी होत आहे. आपण अतिशय अ, उजनीचा जो बॅकवॉटरचा भाग आहे त्यामध्ये आहोत. उजनी जलाशयाच्या जवळ जाणार आहोत आपण, म्हणजे जे उजनी जलाशयाची भिंत आहे तिथे जाऊन आपण अ, पाहणार आहोत. अ, बोटीने सध्या वेग घेतलेला आहे. भोसले साहेब आहेत पाठीमाग. मामा जामदारा पाणी उगत आहे. नाना घाबरायला लागलेत, नाना घाबरू नका. सूर्य मावळतानाचा हा क्षण आहे. काही वेळात सूर्य मावळणार आहे आणि आपण सूर्य मावळतानाच्या लाटा पाहणार आहोत. अगदी ह्या लाटा देखील उसळत आहेत आणि आपण हे धरण पाहतो.
माझा एक काढा जरा, माझा एक काढा. उद्या आपल्याला पूर्ण दाखवायचंय. बोट आदळतीये म्हणजे रस्त्यावर ज्याप्रमाणे होतं, त्याचं कारण काय असतं? म्हणजे आपण पाहिलं ना, ज्याप्रमाणे रस्त्यावरती गाडी जाताना खाली होत होती, तसंच या जी लाटा उठत आहेत आणि ह्या लाटांमुळं बोट देखील खालीवर होत आहे, आदळत आहे. आपण उजनी धरणाच्या भिंतीजवळ चाललेलो आहोत. काही वेळातच आपण उजनी धरणाची भिंत एकदम जवळून पाहणार आहोत. आणि या ठिकाणी पर्यटन विकास आराखडा झालेला आहे. तो झाल्यानंतर पूर्ण जिल्ह्याला मोठं वैभव प्राप्त होणार आहे. या उजनी धरणामुळं सोलापूर जिल्ह्याचं वैभव हे वृद्धी करत आहे. तुम्ही काहीतरी म्हणताय, कसं सांगताय. हे जे आहे सोलापूरला पाणी पुरवठा करणारी जी योजना आहे, त्या योजनेची टाकी आहे, हे आपण पाहू शकतो. या योजनेवर पाणी जातं. दुहेरी जलवाहिनी हा जो आहे तो देखील कसं पाणी ओढत आहे हे आपण पाहतोय. सध्या पाण्याचा वेग घेतलेला आहे अतिशय वेगाने. हे आपण उजनी धरणाच्या भिंतीजवळ आलेलो आहोत आणि उजनी धरण सध्या पूर्ण भरलेलं आहे आणि त्याची भिंत आपण पाहतो. ही उजनी धरणाची भिंत आहे. यामध्ये मच्छीमार.
आहेत. अतिशय जवळून आपण ही उजनी धरणाची भिंत पाहत आहोत. वळण घेतलेलं आहे बोटीने, सध्या वळण घेतलेलं आहे आणि ही उजनी धरणाची भिंत आहे. आपण पाहू शकतो किती जवळून आपण ही भिंत पाहत आहोत. उजनी धरण सोलापूर जिल्ह्याचं वैभव आहे उजनी धरण. आणि पलीकडे जो पाहत आहोत तो पुणे सोलापूर महामार्ग आहे. या भिंतीच्या मधून आपण तो पाहत आहोत, हा नजराणा आपण पाहत आहोत. उजनी धरण पूर्ण भरलेलं आहे. काय वाटतंय तुम्हाला नेमकं हे सांगा ना, कसं काय? या आधी तुम्ही हे कधी क्षण पाहिलेला होता का?
नाही नाही पहिल्यांदाच.
आमदार Sanjaymama Shinde यांच्या माध्यमातून आम्ही हा आज दौरा करत आहोत. पर्यटन विकास आराखडा जो होणार आहे आणि त्याच्या आधीची ही पाहणी आहे. अगदी जवळून आपण उजनी धरणाची भिंत पाहिली. त्यानंतर आपण आता परतीचा प्रवास करू लागलेलो आहोत. पाण्याच्या लाटा तरंगताना दिसत आहेत.
मामा काय हालाला होय, मामा काय हालाला जागा बसला उठून. हा? तुम्ही कुठून आलात पत्रकार? तुम्ही कुठून आलात पत्रकार? तुम्ही कुठून आलात?
भोसले साहेब, कसं काय काय आनंद आहे ना?
एकच नंबर. तुम्ही कुठून आलात?
तुमच्या बरोबर तुमच्या बरोबर आलेलो आहोत.
होय, चांगली मजा आली ना?
हो, खूप आनंद घेतला, खूप प्रचंड आनंद घेतला.
बर बर. नाना काय म्हणतोय?
ना नाही फोटो घ्या तुमचा. इथं मध्ये जाऊ ना धरून घेते. चालू राहू द्या रेकॉर्डिंग, चालू राहू द्या, रेकॉर्डिंग चालू राहू द्या.
हो, त्या पुढचं
भोसले साहेब,
रेकॉर्डिंग बंद झाली.
नाही नाही बंद नका करू,
झाली.
व्यापार बंद करा.
रेकॉर्डिंग पाहिजे होतं.
गाव आहे ना.
हे फोटो काढायचा नादात पण त्याच्यावर काय पकडा तिथे.
हे सोलापूरला पाणी पुरवठा करणारी.
पाणी कसलं आहे बघितलं?
हो ना.
मोबाईल पडला बघ.
भोसले साहेब अलीकडे या. हम साथ साथ है.
एक फोटो घ्या ना आता.
नाही राव, येत नाही. आमचे मित्र अण्णा काळे आज आलेले नाहीत आमच्या बरोबर आणि सर आज नसल्यामुळे जरा थोडं आम्हाला हे वाटतंय, जरा थोडं सर असते तर आणखी आम्हाला आनंद आला असता, पण आमचे सर आज आले नाहीत.
हा, अण्णा काळे आता फोटो घ्या ना एक आता. आमचा म- जीवलग मित्र आहे तो.
आमचे जीवलग मित्र
आमचा जीवलग मित्र अण्णा काळे आहे. आले का का नाही आले?
आणि आज आले नाही. सर असते तर खूप मजा आली असते ना.
आले. काटा निघाला असता आपल्या दोघाचा.
नाना नानांना सुद्धा कर्म नाही, त्यांचे मित्र नाही येत म्हणून.
हा सेल्फी फोटो घ्या आता, सेल्फी फोटो चांगला दिसेल.
मासा हातात आलता, मासा मासा हातात आलता.
सगळं मास हातातच आहे तुमच्या.
हा क्षण, या क्षणासाठी आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत होतो आणि तो क्षण आलेला आहे. सूर्य मावळतेकडे गेलेला आहे आणि आज आम्ही उजनी धरणातून सूर्य मावळताना पाहत आहोत. हा क्षण आम्ही मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहोत.
बरोबर, तो मोबाईल नंबर तू टाकायला लागलो आमचा सगळ्यात
आमच्या पाठीमागे जर पाहिलं तर पाणी आहे आणि सूर्य मावळताना हा क्षण आहे.
आता बोटी नेतोय, बोटी मोठी गाडी आला.
हा जो आहे तो सूर्य मावळतानाचा क्षण आहे.
हा हा बर बर, आवाज येत नाही.
जसं काय पाण्यामध्ये सोने लागलेला आहे असा हा क्षण आहे. आणि पाठीमागे हे पाणी आहे. माझा मोबाईल फक्त पडू नये. आमदार Sanjaymama Shinde यांची ही बोट आहे आणि या बोटीने आज आम्ही जलप्रवास केलेला आहे.
नीट बसा पाकडे साहेब, धरून बसा. जल्लोष.
आता आपण पाणी उडणार आहे आणि तो क्षण आता पाहणार आहोत. पाखरे मामांनी अशी पकड जाम धरलेली आहे आणि आता कोणत्याही क्षणी बोट अशी फिरू शकते. आ पाहिलं कसं काय लाट लाट लाट. आता ह्या बाजूने वळालेली आहे बोट आणि माग तुम्ही पाहू शकता अत्यंत मोठी अशी ही लाट आलेली आहे आणि <laughs> आणि पूर्ण राऊंड या ठिकाणी घेतलेला आहे. बोट चालवताना देखील अत्यानंद होतो आणि माग बसणाराचा जीव हा कासावीस होतो आहे. आणि हा क्षण आपण अत्यंत म्हणजे अविस्मरणीय असा हा क्षण आहे. हा क्षण अविस्मरणीय आहे. नाना काय सांग, क्षण अविस्मरणीय आहे असं वाटतं का
हा,
आता
तुम्हाला? काय नेमकं तुम्हाला काय?
तुमचं बंद करा.
आयुष्यातलं प्रत्येक क्षण असतो.
हा
प्रत्येक क्षण अविस्मरणीय असतो, त्याचा आनंद घेतला पाहिजे.
हा आपण जर पाहिलं, माग पाहिलं तर कशा लाटा, मोठमोठ्या लाटा निर्माण झालेल्या आहेत. पाहतोय आपण.
आपण आलो का बा?
आपण माघारी आलेलो आहोत. आणि
अरे आलो आहोत.
नाही अजून.
हा आणि तुम्हाला एक <laughs> एक एक गोष्ट आहे या ठिकाणी बसले सांगतो, मला कधी पोहायला येत नाही, म्हणजे पोहायला येत नाही,
आपण माघारी आलो का? कधी सांगायचं मग तुमचा काटा काढला असता मी.
माझा काटा नाही.
तुमचा हात कशाला धरलाय?
माझा काटा मगच काढला असता. चुकीचं सांगितलं तुम्हाला, आता सांगितलं.
मी हे खरं सांगितलं, मला खरंच पोहायला येत नाही. आणि तरी देखील आज बोटीचा मनसोक्त आनंद घेतलेला आहे.
तुम्हाला धरले कसं आपण?
आणि आता आपण बोटीच्या खाली उतरणार आहोत,
काय झालं?
बोटीच्या खाली उतरणार आहोत आपण. तर हे
आपली जागा हुकलेली आहे,
सस्पेन्स का झालाय मधीच?
जागा आता आलेलो आहोत, आता त्याच्यामुळे काही नाही.
जागा आपली हुकलेली आहे.
मधीच सस्पेन्स झालाय, उतरणार माणूस व्हिडिओ काढताना.
अयो
आता आपण आलेलो आहोत आणि आता आपण असं करतो आहोत.
आपण कडेला आलेलो आहोत.
हा बोल ना.
आपण जर पाहिलं ना तर पाठीमागे किती लांबून आपण हा प्रवास केलाय.
हॅलो
साधारण वीस किलोमीटरचा प्रवास करून आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
हॅलो
वीस मिनिटांमध्ये वीस किलोमीटरचा प्रवास करून आलेलो आहोत.
हॅलो.
काय एवढं
मामांनी आता जागा सोडलेली आहे.
काय नाही होत.
मामांनी आता जागा का सोडली? आता त्यांना विश्वास आलाय की आपण कडेला जातोय.
मामा जागा सोडलीच नाही.
नाही मामाने एवढं
मामा असं वाटलं का नाही तुम्हाला, म्हणजे माघारी येईल का नाही
बोल ना.
नाही नाही तसं नाही.
असं खात, मग जागा सोडली नाही तुम्ही काय?
कुठलं त्या पार धरणापाशी उभा राहिलं रे पार.
फिरतोय आम्ही आता, अर्धा तास लागतो
मग काय
फोन लावतो तुला परत ये. हा
त्यांना असं वाटलं असेल
आता धरणार होते
नाही, हा विनोदाचा हा जो आहे तो विनोदाचा भाग होता.
की आता लिहून का आलो कुठे काय कुठे काय सचिन केलं
यातून विनोदाचा जर भाग सोडला तर खरोखर आतमध्ये गेल्यानंतर जेवढा आनंद मिळाला
सांगितलं मला.
काय नाही ठेवायसारखं तर काय.
तेवढी भीती देखील मनात होती.
भीत नाही राव वाटत.
मला उतरा येत नाही.